जेव्हा प्रेग्नन्सी होते तेव्हा कसं आहे, गर्भाचा आकार वाढतो, त्याचा भार वाढतो आणि त्याचा जो परिणाम आहे तो आपल्या मणक्यांवरच येतो.
ओके.
येस. तर तो अ, पाठीवर आल्यामुळे त्याचा कर्व्हेचरमध्ये सुद्धा फरक येतो.
ओके.
आणि नेक्स्ट म्हणजे आपलं मेनोपॉज. तर मेनोपॉज जेव्हा स्त्रियांमध्ये होतो तेव्हा त्यांच्यामध्ये डिजनरेटिव्ह चेंजेस म्हणजे कॅल्शियम डेफिशियन्सी तर नक्कीच असते.
हं.
त्याचा मणक्यांवर परिणाम होतो. अशा वेळी व्यवस्थित आहार नसेल तर अजून डिजनरेशन होत जातं.
हं.
डिलेव्हरी झाल्यानंतरची जी अवस्था आहे ना त्याला सुतिका आपण म्हणतो.
हं.
आणि त्याच्यानंतर जी परिचर्या आयुर्वेदाने सांगितली आहे, म्हणजे दैनंदिन आपलं कसं आहार-विहार हवा, त्याला सुतिका परिचर्या असं नाव दिलेलं आहे.
ओके.
तर ते जर पालन केलं तर मग मणक्यांचे विकार किंवा इतर जॉईंट्सचे विकार हे नक्कीच होणार नाहीत. यामध्ये काय आलं आहे तर कॉमनली दिली जाणारी अळीवाची खीर, तसंच लसूण, हे अगदी म्हणजे पारंपरिक आपल्या अ, ह्याच्यामध्ये सुतिका परिचर्येत असतंच.
हं.
तर ते का असतं? कारण लसूण आणि अळीव हे दोन्ही पण घटक आहेत ते वाताचं शमन करतात आणि बेसिकली ज्या सुतिका आपण म्हणतो पोस्ट डिलेव्हरी या सगळ्याची गरज असते, वातशमन करण्याची गरज असते.
हं. Okay, okay.
अ, त्याशिवाय अभ्यंग करणं म्हणजेच अ, छानपैकी स्नेहन त्या सुतिकेचं किंवा पोस्ट डिलेव्हरी त्या बाईचं व्यवस्थित स्नेहन होणं गरजेचं असतं. तर त्यामध्ये तीळ तेल किंवा नारायण तेल यासारख्या गोष्टींचे तिचं स्नेहन करू शकतो.
ओके.